राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण एकतर पावसाळा चालू आहे, आता थोडं ऊन पडले. आज आपण जायचं आहे जंगलात काय मिळते. आज आपण जंगलात काय मिळते ते बघायला निघालो आहे. पावसाळ्याचं जंगल आहे, जंगलात काय भाजी मिळणार आहे, काय जे मिळेल ते आज आपण घेऊन यायचं आहे, त्याच्यासाठी आपण निघालो आहे. चला तर जाऊ जंगलात. पावसाचा आताच एक सर्वात पावसाचं लागून गेले, पाणी आले. एक छोटासा घोडा आहे, पाणी आले. चला तर अगदी ह्या पावसाळ्यात आता जे ऊन पडलंय ते असं वाटतंय की अगदी आल्हाददायक हा प्रसंग आहे. अगदी पावसाचं एक मोठं सर्वात लागून गेलं आणि तेवढ्यातच ऊन तापते. आणि या वनस्पतीला पण प्रकाश संश्लेषणासाठी या उन्हाची गरज असते, सूर्याच्या प्रकाशाची गरज असते. जर पाऊसच पडत राहिला तर या वनस्पतींची वाढ होणार नाही. यासाठी ऊन पावसाचा खेळ चालू राहणं गरजेचं आहे. आणि हा श्रावणातला पाऊस अगदी आल्हाददायक आहे. हे असं पाणी वाहून वाहून हे सगळं बायोमास, हे जे बायोमास आहे, पानं कुजलेली आहेत आणि हे सगळं बायोमास ह्या आपल्याला जे पाण्यात, नदीच्या पाण्यात जाऊन मिक्स होतं, यामुळे आपल्याला न्यूट्रिशन्स मिळतात. म्हणजे जे पाण्यातली जी खनिजे असतात, पाण्यात मिक्स होणारी जी खनिजे असतात ती ह्या सगळ्या जंगलातून ह्या बायोमासच्या माध्यमातून खाली पाण्यात जातात आणि आपल्याला एक चांगलं पाणी, ज्या पाण्यात सगळे घटक असतात, लोह असतं, म्हणजे जे जड पाणी असतं म्हणतात आपल्या, जे जंगलातलं पाणी जे जड असतं आणि बोरवेलचं पाणी काय असतं, हलकं असतं, त्याला उकळण्यासाठी पण वेळ लागतो. आणि जंगलातल्या पाण्याला ह्याच्यात सगळे मिनरल्स असतात आणि हे मिनरल्सयुक्त पाणी आपल्याला ह्या जंगल संपदेपुन्हा संपदेमुळं पाहायला म्हणजे आपल्याला मिळतं. जर अशा जंगल संपदेतून हे जर पाणी नाही गेलं आणि आपण बॉटलमधलंच पाणी पित राहिलो तर आपल्याला हे सगळे मिनरल्स मिळणार नाहीत. जी खनिज आहेत, जमिनीतली खनिजं, त्या पालापाचोळ्यापासून जे औषधी गुणधर्म असणारा जे पाला पाचोळा जो आहे, या पाल्यापाचोळ्यातून जे हे सगळं कुजलेलं, हे सगळं असं जे बायोमास त्याचं होतं आणि ते जे खाली जातं, तर या सगळ्या हा जो बायोडायव्हर्सिटीचा एक भाग आहे आणि या बायोडायव्हर्सिटीचा आपण एक साक्षीदार आहे. आणि आपण आता चला पुढे जाऊ, काय मिळतंय.
ही रानातली हळद आहे, ही बघा, ही रानातली हळद आहे. या हळदीला अगदी हळदीसारखाच वास येतो आणि याच हळदीला थोडंसं हायब्रिड करून जी आपण हळद वापरतो याच हळदीला वापरून म्हणजे याचेच जैविक घटक बदलून त्याला आपल्याला खाण्यायोग्य हळद केलेली आहे. अशा सगळ्याच गोष्टी जंगलातले जे कोंबडे, जंगलातल्या कोंबड्या, त्यात त्याच्यात थोडं जनुकीय बदल करून आपण त्याला घरात पाळतो. जंगलातले जे काय जंगलातले जे आज गौरेडे आहेत किंवा जे ग-, ग-, बैल गाय वगैरे जे जंगली जनावरांना त्यांच्यातच हायब्रिड करून आपण सगळं शिकलोय. आपण सगळ्या ह्या जंगलातूनच सगळ्या पद्धतीचं जीवन आपण जगतोय आणि जंगलातलंच जीवन आपण सगळ्या पद्धतीनं त्याच्यात बदल करूनच ते वापरत आलेलो आहे. आणि आपण ही आजपर्यंत ह्या गोष्टीला सगळा इतिहास साक्षीदार आहे. तर आपण हळद बघितली तर अशा हे भेरली माड, हे भेरली माडाचं रोपटं आहे. हे भेरली माड, तर हे भेरली माडाचं रोपटं आहे. या माडापासूनच आपली माडी, माडी जी असते जी आरोग्यासाठी किंवा मूत्रखड्यासाठी वापरतात, जी पुणे वगैरे इकडच्या भागात जी माडी मिळते, ताडी माडी, तर या भेरली माडाचं हे रोपटं आहे. या माडापासूनच ही माडी तयार होते. ही सगळी जंगल संपदा आहे. चला अजून पुढे बघू. हे आपण बघितलं परवा आपण जे कणकीच्या कोंबाचं लोणचं जे केलं होतं, तर हे असं प्रचंड अडचणीचं असं बेट तयार होतंय आणि ह्याच्यातनं कोंब काढणं, ते सगळं हार्वेस्टिंग करणं खूप अवघड होतंय. तर हे जे काय भेरली, हे जे आपलं जे कणकीचं जे बांबू वेळू जो सेंटरिंगला वापरतात, तर हे अशा ह्याच्यातनं ते आपल्याला काढावं लागतं. त्याची शूट काढतो आपण, ते खूप अडचणीत असतात. अशा पद्धतीनं ते दिसतात बघा शूट, हा दिसला काय, तर असं आपण ते काढतो. तर अशी ही जंगल संपदा आहे. चला तर अजून काय जंगलात पाहायला मिळते, नवीन काय पाहायला मिळते. जंगल संपदा खूप आहे आपल्याकडे, त्याचं शंभर टक्के पूर्ण नॉलेज, पूर्ण माहिती करून घेण्यासाठी आपल्याकडे वेळ कमीच असतो. पण जो काही वेळ आपल्याला मिळतो, जो मला वेळ मिळतो, तो वेळ मी असा जंगलात सफारीसाठी, जंगल भ्रमंतीसाठी, ट्रेकसाठी वापरतो. हे बघा अजून आपल्याला काय भेटतंय बघू. तर आता इथं आपल्याला एक तोरणाचं झाड दिसलंय. हे तोरण, जे तोरणं आपण खातो, रानमेवा खातो तोरण, ते ह्या तोरणाचं झाड आहे. तर आता काय झालं, ह्याच्या पानांच्यावर रोग आलेला आहे. अतिवृष्टीमुळं प्रकाश संश्लेषण होत नाही आणि पर्ण गळती होते, पानांची गळती होते. तर अशा पद्धतीनं तोरणं बघितलेत आपण, तोरणांचा रानमेवाचा अनुभव घेणारच आहे. रानमेव्यात ज्यावेळी आता त्याला तोरणं लागतील त्यावेळी, आता पावसाळा संपल्यानंतर पुढच्या मे महिन्यात, जून मे एप्रिल मेला हा रानमेवा चालू होतो. ह्या सगळ्या जंगलाची जी निर्मिती झालेली आहे त्या निर्मितीचा पहिला घटक म्हणजे मधमाशी आणि मग नंतरचं जे काय प्राणी, त्यानंतर जी झाडं आहेत ती आपली फुलं काय करतात, ज्या बिया तयार होतात तर ते पांगिरा वगैरे अशी झाडं असतात, तर त्यांना ते हवेच्या माध्यमातून ती बिया पसरल्या जातात. तर ठराविक झाडांची रोपटी ही अशी खाली येतात, ही अशी येतात रोपटी, तिथंच बिया पडल्या जातात. तर ठराविक झाडांच्या बिया ह्या आपल्याला प्राण्यांच्या विष्ठेतून, जे प्राणी खातात त्या प्राण्यांच्या विष्ठेतून आल्यानंतरच ते उगतात. म्हणजे प्राणी जिथं जिथं विष्ठा करतात तिथं त्याला बायोमास मिळतं विष्ठेचं आणि तिथं त्यांचं आयुष्य चालू होतं झाडांचं आणि अखंड आयुष्य मग त्यांचा तो झाडांचा प्रवास, त्यात ते ऊन पाऊस याच्यातून जे झाड टिकतं ते त्याचा वटवृक्ष होतो. तर अशा पद्धतीनं चला आता हे आपल्याला वारूळ दिसले. हे वाळवी वाळवी जी असते ती वाळवी काय करते, वारूळ तयार करते, आतली माती सगळी बाहेर आणते आणि आतली माती बाहेर आणून त्याला उंच उभारे देऊन आतमध्ये ते आपला आपलं राहण्यासाठीचं घर तयार करते. तर पाऊस आलाय आता, पावसामुळे जरा आपल्याला थांबायला लागेल. चला थोडा पाऊस कमी आलाय, तर आपण आता पुढच्या प्रवासाला निघू. ह्या अशा सगळ्या जन जंगल संपदेतूनच आपण निर्माण झालेलो आहे आणि अशा जंगल संपदेचा आपण संवर्धन करणं काळाची गरज आहे. हे अशी जंगली वनस्पती आहे त्या. ही एक दुसरा एक हळदीचा प्रकार आहे, हा पण एक हळदीचा प्रकार आहे. चला तर आता आपण आलोय माळावर. थोडासा पटांग माळ आहे, अडचणीचा रस्ता थोडा सोडला आहे आणि आता आपण माळावर आलोय. हे इथं पक्ष्यांनी खाऊन इथं पेरूचं रोपटं आलेलं आहे. पक्षींच्या विष्ठेतून पक्षी काय करतात, पेरू खातात आणि ती विष्ठा जंगलभर इकडे तिकडे पसरते. आणि इथं छान पेरूचं रोपटं आलेलं आहे, त्याला मोठं व्हायचं आहे आणि पुन्हा त्याच्यासाठी ह्या पावसाळ्यात पण ते टिकून राहिले आणि त्याला स्वतः होऊन एक निसर्गाचा एक घटक व्हायचा आहे. त्याला फुलं लागल्यानंतर फळं लागतील आणि त्याच पेरूच्या माध्यमातून अजून त्याची बरीचशी प्रजाती तयार होईल. याच्यासाठी ते आपलं अस्तित्व टिकून अगदी वाऱ्यावर डोलायला लागले. चला पुढं. ही आहे करवंदीची जाळ. करवंद याला लागतात. योगायोग बघा, आपल्याला एक करवंद पाहायला मिळालं. आज आहे अठ्ठावीस ऑगस्ट आणि अठ्ठावीस ऑगस्ट असताना आज आपण इथं करवंद पाहतोय. तर ही करवंद पाण्यानं फुटलेला आहे दिसते, आतमध्ये त्याच्या बिया आहेत. हे बघा, हे करवंद. ह्या करवंदाचं पिकल्यानंतर अप्रतिम स्वाद असतो. थोडा आंबट तिखट, आंबट गोड, आंबट गोड अशा बऱ्याचशा प्रकारची करवंद मिळतात. त्याचा स्वाद वेगवेगळा असतो. आणि इकडे एक करवंद अजून आपल्याला मिळाले, ते थोडं असंच पिकलेलं आहे कारण का पावसामुळं. तर आज पण करवंद आपल्याला पाहायला मिळालीत. योगायोग चांगला आहे. तर ही करवंदाची जाळ, याची आम्ही करवंद लहानपणी खूप करवंद खाल्लेले आहेत. शाळा चुकवून, घरातल्यांना फसवून येऊन मित्रांच्या बरोबर जुन्या आठवणींना उजाला उजाळा मिळाला, करवंद मिळालं. असं वाटलं की परत आपण लहान झालोय आणि आपण करवंद खायला आलोय. चला, इथं आपल्याला बघायला मिळाले ही गवर. आता गणपती महोत्सव जवळ येतोय आणि गणपतीबरोबर गवर देखील येते. आणि गौरी गणपतीच्या जो ग्रामीण भागात जी ग गवर येते ती त्या गौरीला काय करतात, ह्या अशा पद्धतीची गौरीचं फु सगळे असे ढाळे काढून ते त्या घटामध्ये टाकून याची पूजा केली जाते. किती छान फुलं आहे फुलं आहेत बघायची, डोलारासारखं अगदी डोलतं ते. तर हे गवर आपल्याला पाहायला मिळाली. गौरी गणपती जवळ आल्यानंतरच गवर यायला चालू होते. गौरीचं हे झाड आहे, त्याला फुलं आलेली आहेत. तर असं हे प्रचंड सह्याद्री पर्वत रांगेतलं आपण एक सुरुवातीच्या छोट्याशा टप्प्यात आतमध्ये आलोय. अजून आपल्याला पूर्ण सह्याद्री पर्वत रांगेत आतमध्ये जाऊन जंगल संपदा पाहायची आहे आणि ती पाहण्यासाठी तुम्ही पण आमच्या बरोबर पाहिजे. तर अशा पद्धतीनं आलोय. आम्हाला अजून भाजी मिळालेली नाही आहे, जी भाजी आपल्याला पाहिजे होती.
कॅमेरा थोडा झूम केल्यामुळं थोडं लेन्स त्याचं ओपन झालेलं नव्हतं, झाली नव्हती लेन्स. तर आज आपल्याला भाजीच्या शोधात आपण आलो आहे. छोटी छोटी फुलं यायला चालू झालेली आहेत. ही फुलं ज्यावेळी येतात छोटी छोटी, त्यावेळी मग मधमाशा बाहेर पडतात. पावसाळ्यात देखील फुलं असतात, ठराविक प्रजातीच्या वनस्पतींना फुलं येतात. तर अशी ही जंगल संपदा आपल्याला आज आपण आलो होतो भाजीसाठी, तर भाजी आपल्याला मिळालेली नाही आहे. आपल्याला ते पेवगाव म्हणून एक येतो, त्याची भाजी करायची होती, तर इकडे काही मिळालेलं नाही आहे. आणि आता पुन्हा आपण यायचं आहे. तर व्हिडिओ खूप मोठा झाला आहे आणि बराच व्हिडिओ मोठा झाल्यानंतर काय होतं की पाहण्यासाठी थोडा कंटाळा येतो. तर पुन्हा आपण काय करू, असाच एक व्हिडिओ परत उद्या परवा जाणार आहे जंगलात भाजी शोधण्यासाठी. आज आपल्याला ज्या वनस्पती मिळालेत, ज्या वनस्पतींची मला माहिती आहे, अशा वनस्पतींची मी माहिती देण्यासाठी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. हा जो आहे ना, हा रामबेटा आहे. रामबेटा हा रामबेटा म्हणजे अगदी थोडा विषारी आहे. ह्या रामबेट्याला जर ह्याची साल किंवा ह्याची पानं, त्या सालीला जर हाताला वगैरे ते जर लागलं ना, सालीचा रस वगैरे साल काढताना जे हाताला जर लागलं तर हात वगैरे सुजतात. चुकून पण हे जर शरीरात गेलं तर जीभ सुजते. जर चुकून तोंडात हे पानं जर घातली तर जिभेला सुजतं. असं सूज येणारा प्रकार होतो. प्रचंड विषारी आहे. त्यामुळं कृपया ह्या अशा रामबेट्यापासून, ह्या वनस्पतीपासून थोडं लांबच राहिलेलं चांगलं. तर आपल्याला आता इथं गेळ्याची फळं पाहायला मिळेल पाहायला मिळालेत. हे गेळा आहे, गेळा वनस्पती, गेळा. ही गेळ्याची फळं पूर्वी लोक काय करायचे, जी मासे जे आपले ओढे वगैरे असायचे गावातले गावातले ओढे वगैरे, त्याच्यात मासे असायचे. माशा माशांना छोट्या छोट्या माशांना पकडायचा अडचण होते. मग हे गेळे काय करायचे, न्यायचेत पिकलेले, आणि ह्या पिकलेल्या गेळ्यांना काय करायचं, झेजरायचं, बारीक करायचं आणि पाण्यामध्ये धुवायचं. तर असं पाण्यामध्ये त्याला धुतलं ना की मासे काय होतात, मूर्छित पडतात. तर ही थोडं भूल देणारं विषारी आहे, विष आहे, हे विषारी वनस्पती आहे. तर ह्या गेळ्यांच्यापासून मासेमारी, माशांना मूर्छित करून ते मासे पकडून खायचे, असा इकडचा उपक्रम असतो. तर ह्या वनस्पतीची पण आपल्याला ओळख असणं गरजेचं आहे. आता हे छोटे आहेत गेळे, तर हे आपल्याला माहितीसाठी म्हणून सांगितलं. चला तर ही आहे बुरंबी वनस्पती, याला आम्ही बुरंबी म्हणतो. तर ही बुरंबी आम्ही ज्यावेळी जनावरांच्याकडे लहान असताना यायचो, आता पण आम्ही जनावरं घेऊन येतो, तर प्रचंड पाऊस असायचा आणि या पावसात ही अशी सुकलेली बुरंबी आम्ही काढायचो. ही सुकलेली बुरंबी आणि ही अशी सुकलेली बुरंबी काढून ही काय होते, पेटते. ह्याच्यात आत पाणी म्हणजे ही जळते, तर ह्याच्यात आतमध्ये पाणी आतमध्ये जात नाही आणि पाणी न गेल्यामुळं काय होतं, हिला आग पकडते. पावसात देखील आपण ह्याच्यावर ह्याच्यापासून आपण आग पेटवू शकतो. तर अशी बुरंबी आम्ही काढून गोळा करायचो आणि जी अळंबी मिळतात आम्हाला ती अळंबी आम्ही काय करायचं, गोळा करायची. जाताना चटणी मीठ घेऊन जायचं बरोबर, आणि चटणी मीठ घेऊन जाऊन त्याचा मोटला तयार करायचा. एक आपण करायचा आहे आपल्याला मोटला, अळंब्याचा मोटला किंवा खेकड्याचा मोटला करायचा आहे. तर तो मोटला कुंभिया म्हणून असतो, त्या कुंभियाच्या पानांना आपण काय करतो, त्या कुंभ्याच्या पानात त्याला घालायचं, कुंभियाचाच दोर काढायचा आणि त्याला आतमध्ये सगळा मसाला घालून त्याला आगीवर, ह्या बुरंबीच्या आगीवर काय करायचं, भाजत ठेवायचं आणि मग नेलेली भाकरी बरोबर आहे ती भाकरी त्याच्याबरोबर खायची. असा उपक्रम असायचा ज्यावेळी आम्ही शाळेत होतो त्यावेळी. आता कामातून वेळ मिळत नाही, तरी पण एक दिवस प्रयत्न करू या सगळ्या गोष्टींच्यासाठी. चला, आज आपण जंगलच्या ट्रेकला आलेलो आपल्या सह्याद्री पर्वतरांगेतल्या. पण भाजी ज्या दिशेला आम्ही आलो त्या दिशेला भाज्या काही मिळाल्या नाहीत. कारण काय झालं आहे की भाजी ह्या जे पेनिट्रेशन होतं हे पा अगदी ज्या वरनं जे थेंब पडतात त्याच्यात छोट्या छोट्या भाज्या काय राहत नाहीत. ह्याच्यात जे वट वृक्ष असतात त्या वृक्षांनाच याच्यात यांचा टिकाव राहतोय, टिकून राहतात. तर आम्ही आलो होतो या दिशेला भाज्या बघू म्हणून. थोडंसं जेवढी माहिती देता आली तेवढी आपण बघितली. पण आता आपण काय करायचं आहे, पुढच्या एका लॉंग ट्रेकला जायचं आहे अगदी आता लवकरच. आणि या सह्याद्री पर्वतरांगेतला जो काय जो काय खजाना आहे तो खजाना औषधी वनस्पती, त्यानंतर गुणकारी ज्या भाज्या किंवा अजून इथली जी काय बायोडायव्हर्सिटी आहे ह्या जंगलातली, तर याचा सगळ्याचा आपण थोडं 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 आपण अभ्यास करत राहायचा आहे, या विषयावर आपण बोलत राहायचं आहे. जर तुम्हाला पण याबद्दल काय माहीत असेल, एखाद्या वनस्पतीचा व्हिडिओ ती आली तर तुम्ही देखील त्याबद्दल कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट करा. आणि अशाच पद्धतीचे आपण व्हिडिओ पाहण्यासाठी सह्याद्री डिस्कवरी व्लॉगला कनेक्टेड राहा. चला तर मग पुन्हा लवकर भेटूया. धन्यवाद.